संभाजीनगरमधील उद्योजक santosh ladda यांच्या घरावरच्या दरोड्याच्या प्रकरणामध्ये आता आणखी एकाला अटक झाली आहे. devidas shinde असे या आरोपीचं नाव आहे. विशेष म्हणजे या devidas shinde यानेच लड्डांच्या घरामधल्या सोन्याची टीप दिली होती अशी माहिती सुद्धा आता उजेडात आलेली आहे. दरोड्याच्या वेळेला वापरलेली कार आणि honda activa ही दुचाकी सुद्धा जप्त करण्यात आली आहे. मात्र या अटकेच्या नंतर आता काही प्रश्न निर्माण झालेत. लड्डांच्या घरामध्ये असलेलं सोनं आणि इतर मुद्देमाल याची माहिती या देविदास शिंदेला कशी होती असा सवालही विचारला जातो. devidas shinde हा लड्डांच्या परिचयामधला होता का, त्याला लड्डांच्या घराची माहिती होती का, असेही अनेक सवाल आहेत. आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी krishna tende सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णा, आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू आहे, मात्र इतकं जास्त प्रमाणात जे सोनं चोरीला गेलं ते सोनं नेमकं कुठे आहे हा सुद्धा प्रश्न आहे. यासोबतच आता सातवी अटक झालेली आहे या प्रकरणामध्ये.
अगदी खरं आहे. आणखीन एक अटक यामध्ये झालेली आहे शिंदे नावाच्या व्यक्तीची, ज्यांनी यातला जो आरोपी आहे योगेश नावाचा, त्याला या ठिकाणी टीप दिलेली होती की लड्डाच्या घरी मोठ्या प्रमाणावरती कॅश आणि सोनं या ठिकाणी आहे. मात्र तू जसं म्हणालीस तसं हा शिंदेला नेमकी टीप कुणी दिली होती, यामध्ये अन्य दोन लोक आहेत. पोलिसांनी याचा उलगडा अद्याप केलेला नाही. मात्र याची साखळी काही वेळातच किंवा आज उद्यापर्यंत स्पष्ट होईल. मात्र जो प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे, जो लड्डांना खास करून आणि संभाजीनगरकरांना पडला आहे की सोनं आहे कुठं, याचं उत्तर अजूनही पोलिसांकडे नाही. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतायत, मात्र तपासात सोनं हस्तगत करण्यात पोलिसांना यश येत नाहीये, ही एक बाजू. आणि दुसरी बाजू अशी पण आहे की 2023 मध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी विधान परिषदेमध्ये एक यादी वाचून दाखवली होती आणि संभाजीनगर पोलिसांवरती गंभीर आरोप केला होता की 60 लाख रुपये प्रति महिन्याचा हप्ता वसूल केला जातो आणि त्यामध्ये डिटेल दिले जाते होते. यातला जो yogesh hazbe नावाचा आरोपी आहे तो देखील त्या यादीमध्ये त्याचं नाव आहे आणि देशी दारू विकण्यासाठी पोलिसांना 20,000चा हप्ता दिल्याचं त्यामध्ये नोंद आहे आणि हाच या ठिकाणी या प्रकरणामध्ये आरोपी निघाल्याचं समोर आलेलं आहे आणि याचं देखील स्पष्टीकरण आता पोलिसांना द्यावं लागेल. आणि याची कुणाशी आणखी लिंक आहे का, जसा आरोप संजय शिरसाटांनी केलेला होता की पोलीसच या ठिकाणी या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायला मिळतात, त्याचं काही कनेक्शन यातनं मिळतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र अद्याप 20 तोळे सोन्याच्या पलीकडे 5.5 किलो सोन्यापैकी अन्य सोनं पोलिसांना हस्तगत करण्यात यश आलेलं नाही.
बरोबर, धन्यवाद कृष्णा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.